त्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे.
पांडुरंगा करू प्रथम. पांडुरंगा करू प्रथम.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थ पदांभोज तेजस्फुरदीपिके प्रदेशं विचित्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेईना बोलिलो वचन अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या शुभ प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरिता घेतलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा. मनुष्य देहातला जीव चालू वर्तमान कालामध्ये दुःख भोगतय. चालू वर्तमान काळामध्ये का दुःख भोगतय त्याचं कारण जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगामध्ये सांगितलं आहे आणि त्या दुःखाचं निराकरण सुद्धा तुमच्या समोर त्याचं चिंतन मांडायचं आहे. तत्पूर्वी अल्पसा परिहार स्वर बंद करा. काळी दोनच्या वर चालते माझा आवाज बोलताना. आता हे थोडं याचा प्रॉब्लेम आला. तुम्ही पवित्र पावनभूमी क्षेत्रामध्ये साईनाथ महाराजांच्या साईबाबांच्या दरबारामध्ये चालत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, चालत आला असलेली ही अविरत साधना, त्यामध्ये ज्ञान यज्ञ, अन्नदान यज्ञ आणि नामयज्ञ. गावकरी मंडळी हस्ते परहस्ते वर्गणी दाते संपूर्ण परिसरातील मंडळीच्या सहकार्याने भव्यता आणि दिव्यता लाभलेला हा सप्ताह आणि त्याच्यामध्ये सर्वांचे गुरुस्थानी गुरुतुल्य गुरु असणारे, ज्यांच्या मार्गदर्शनामधून एवढा सप्ताह भव्य दिव्य उभा आहे. मार्गदर्शन म्हणजे आमचे गुरुवर्य बापूंच्या माध्यमातून तुम्हाला हे मार्गदर्शन मिळालं आणि साई मंदिरावर सप्ताह व्हावा हे तुमचा भाव तयार झाला आणि त्यांच्याच माध्यमातून आपण भागवत कथा श्रवण करीत आहात. इथे खूप कीर्तनकार बसलेले आहेत बर का. तुम्ही माईक मध्ये बोला बरं, तुमचा बरोबर. महाराष्ट्रामध्ये एक एक कीर्तनकार नाही. फोन लावल्यानंतर एकही महाराज सापडत नाही. पण तुम्ही भाग्यवान आहात. कमिटी, गावकरी मंडळी, इथे तीन तीन चार चार कीर्तनकार बसेल आहेत. महाराज आला नाही याच्यातला कोणताही उभा करायचा आणि फेटा बांधला की सुरू. म्हणूनच तुमचा सकाळपासून फोन नाही आला वाटते कोणाचा. तुम्हाला माहित आहे हे नाही आला. हिंदू धर्मामध्ये 1280 ग्रंथ सांगितलेले आहेत. 1280 ग्रंथाचं चिंतन मनुष्य देहातल्या जीवाकडून व्हावं हा शास्त्रांचा, ऋषीमुनींचा आणि साधू संतांचा दंडक आहे. 1280 ग्रंथ आमच्याकडून श्रवण व्हावे, वाचन व्हावे, पठन व्हावे. काही ग्रंथ वाचण्याकरता आहेत, काही ग्रंथ पाठ करण्याकरता आहेत आणि काही ग्रंथ फक्त ऐकण्याकरता आहेत. रामायण हे वाचावं आणि ऐकावं, गीता ही पाठ करावी, गीता पाठ असावी, गीता ही पाठ करावी आणि भागवत फक्त ऐकावं. तुम्ही म्हणाल फक्त ऐकावं? हो. मग आम्ही वाचलं तर तुमचं वाचायचं काम नाही. आम्ही कशासाठी आहो? आम्ही आहो फक्त तुम्ही ऐकावं. हे मी बोलत नाही, तुकोबाराय सांगतात. ऐकाजी तुम्ही भक्त भाव.
वाचा भागवत असं म्हणलेच नाही, फक्त ऐका म्हणले. ऐकाजी तुम्ही, तुम्ही भक्त भागवत, भक्त भागवत, भागवत ऐकावं. आणि महात्मा गांधीचं एक वाक्य वाचलं होतं मी. महात्मा गांधी सांगायचे, हिंदुस्थानमध्ये जन्माला आलेल्या माणसाने, तो कोणत्याही जातीचा, कोणत्याही धर्माचा आणि कोणत्याही पंथाचा असला तरी चालते, हिंदुस्थानमध्ये जन्माला आलेल्या व्यक्तीने, इथे जात, धर्म आणि पंथ मायना राखत नाही, अमुकच व्यक्ती असावा असा धर्म मंडपामध्ये दंडक नाही. घरून निघाल्यानंतर तुम्हाला कोणी विचारणार नाही तुमची जात, धर्म आणि पंथ काय आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला एकमेव जागा मिळेल तिथं बसावं आणि आपण शांत चित्ताने ऐकावं. या धर्ममंडपामध्ये जाती धर्माला, पंथाला अजिबात थारा दिला नाही. जाती धर्माला आणि पंथाला थारा देणारे न देणारे जगामध्ये दोनच गोष्टी आहेत. एक म्हणजे वारकरी संप्रदाय आणि जाती धर्माला थारा न देणारे, जाती धर्माला थारा न देणारे जगामधले एकमेव राजा होऊन गेला. जगामध्ये एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जात धर्म न पाहता 18 पगड जातीचे मावळे एका ठिकाणी करून स्वराज्य निर्माण केलं छत्रपतींनी आणि 18 पगड जाती एका ठिकाणी करून निर्माण केला संप्रदाय. म्हणून संप्रदायामध्ये जाती धर्माला भेद नाही. हिंदुस्थानमध्ये जन्माला आलेल्या माणसाने कोणी असलं तरी त्याने 1280 ग्रंथाचं चिंतन होत नाही, परंतु रामायण आणि भागवत ऐकल्याशिवाय हिंदुस्थान मधल्या माणसाला मरायचा अधिकार नाही असं महात्मा गांधी सांगायचे. ज्याप्रमाणे मामासाहेब दांडेकर सांगायचे, महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या माणसाने आळंदी पंढरीची वारी, गाथा ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय महाराष्ट्रीयन माणसाला मरायचा अधिकार नाही असं मामासाहेब सांगायचे. आणि महात्मा गांधी सांगायचे, रामायण भागवत ऐकल्याशिवाय हिंदुस्थान मधल्या माणसाला मरायचा अधिकार नाही.
तुम्ही म्हणाल महाराज हे नका सांगू, आम्ही बीजेपीचे माणसं आहोत, आम्ही महात्मा गांधीचं ऐकत नाही. एखाद्या संतांचा ठोस पुरावा प्रमाण सांगा, आम्हाला भागवत ऐकायला सांगितलं. त्यावेळेस तुकोबारायांनी सुद्धा दोन ग्रंथ सांगितलेले आहेत. कोणते कोणते? गीता भागवत.
अखंड चिंतन
दोन ग्रंथ सांगितले, गीता आणि भागवत. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. 1280 ग्रंथ आपल्याकडून वाचणं ऐकणं होणार नाही, म्हणून 4-2 ग्रंथामध्ये सार आला. त्याच्यामध्ये हे ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरी वाचावीच, वाचावी ज्ञानेश्वरी आणि डोळा पहावी पंढरी. ज्ञानेश्वरी वाचावी आणि भागवत ऐकावं.
वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी, डोळा पाहावी पंढरी.
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, भागवत ऐकावं. तुम्ही ज्ञानेश्वरीचं पारायण चालू आहे, भागवत सुद्धा ऐकत आहात, भाग्यवान आहात. आणि या कलीच्या काळामध्ये हे होणं अत्यंत गरजेचं आहे, आवश्यकतेचं आहे. भाकरीपेक्षा सप्ताह महत्वाचा आहे. तुम्हाला मान्य असेल किंवा नसेल, तुम्ही म्हणाल तुमच्यासाठी, मला अजिबात बोलावू नका, एवढ्या लांब यायला आमच्याकडे वेळही नाही आणि तेवढा तुमचा बजेटही नसते.
हे फक्त RR Patil मला मुलगा मानतात. 12 वर्षापासून त्यांच्याकडे 12-13 वर्षापासून येतो, म्हणून प्रेमापोटी इथपर्यंत यायचं काम पडलं बरं का बापू. नाही तर हे सारा आमचा भागच आम्हाला सोडत नाही. एवढ्या लांब यावं, वद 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 करत काय करते, पण कामा नाही. कारण सप्ताहामुळे आपल्या मुलांना मुलींना देव, धर्म आणि देश कळतो. जर सप्ताह नाही म्हणलं तरी आज आपला समाज, आपला धर्म सैरा सुटलेला आहे, सैराट. आपल्या मुलं जास्त शिकले, मुली जास्त शिकल्यामुळे आम्हाला देवाची गरज नाही, पण त्याला हे माहीत नाही. आम्हाला धर्माची गरज नाही असंही म्हणणं असते काही काहींचं. पण देव आणि धर्म सर्वात महत्वाचा आहे. आणि धर्म लोप पावल्यामुळे परिणाम तुम्हाला माहीत नाही. आपल्या 885 मुली लव जिहाद मध्ये, आपल्या मुलींना जर धर्म कळाला असता तर 885 मुली लव जिहादाच्या फाशामध्ये पडल्या नसत्या. म्हणजे हे धर्म कळण्याकरता आपल्याला सप्ताहाचीच आवश्यकता आहे.
विषयी गोंधळ
फक्त आपल्याकडं काय आहे? Mobile, TV, WhatsApp, Snapchat, Google, Insta, याच्यापेक्षा आपल्याला दुसरं काही दिसेना. पण परिणाम विषयी गोंधळ माजत असे, देवधर्म महाराजांनी सुंदर प्रमाण, देवाचं, धर्माचं आणि देशाची काही गरज नाही. पण तुम्हाला काहीच माहित नाही. आम्ही आतला अभ्यास केला, आतमध्ये चला, आम्ही कॉलेज केला, आम्हाला माहित आहे काय काय चालू आहे याच्यामध्ये देशामध्ये. याच्या आधीच्या सरकारने धर्म नष्ट करण्याकरता अनेक कायदे काढले, हे तुम्हाला काहीच माहित नाही. वक्फ बोर्ड नावाचा कायदा 1995 साली तयार केला. वक्फ बोर्ड तुम्हाला माहित आहे, आता सर्वांना ज्ञात आहे. या देश रामाचा आहे, हा हिंदुस्थान रामाचा आहे. या देशातला माणूस सकाळी उठल्याबरोबर पहिल्यांदा एकमेकाला भेटल्याबरोबर काय म्हणतात? राम राम. कारण हा देश रामाचा आहे, ही भूमी रामाची आहे. पण रामाच्या देशामध्ये स्वतः रामाला 500 वर्ष तंबूमध्ये राहावं लागलं. ही रामाच्या देशातली शोकांतिका आहे. विठ्ठल विठ्ठल.
आजच्या लोकांनी तंबू गळते, पाणी पाऊस पडते रामाच्या अंगावर, तंबू मधून तंबू बदलण्याकरता अर्ज द्यावा लागत होता हायकोर्टामध्ये. हायकोर्टाकडे अर्ज दिल्यानंतर त्या लोकांनी तंबू बदलण्याकरता 4-4 महिने परवानगी दिली नाही. आमचा राम 4-4 महिने पाण्यात भिजला. हा देश रामाचा, पण रामाला 500 वर्ष घर मिळालं नाही. त्याचं कारण फक्त तुम्ही आणि आम्ही आहो. आम्ही धर्माविषयी जागृत नाही, आम्ही देशाविषयी जागृत नाही, आम्ही देवाविषयी जागृत नाही. पण कमिटीचे, संस्थांचे कोटी कोटी आभार मानतो. या शहर वस्तीमध्ये सुद्धा एवढा भव्य आणि दिव्य सप्ताह उभा केला. त्याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, संपूर्ण कमिटी आणि हस्ते पर हस्ते वर्गणी देणारे संपूर्ण मंडळीचे आभार आहेत. विठाला विठाला. आता पुढच्या वर्षी फक्त एकच करा, जरा टाळ वाढवा. टाळकरी खूप. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे आणि या अभंगामध्ये तुकोबारायांनी मनुष्य देहाचं आणि निरीक्षण केलं समाजाचं. मनुष्य देहातला जीव दुःखी आहे का? दुःखी आहे वर्तमान काळामध्ये.